सर्वज्ञांचं तत्वज्ञान आपल्या जीवनामध्ये उतरवण्यासाठी आपल्याला अशा उपक्रमांची गरज आहे, अशा उपक्रमांमध्ये येण्याची गरज आहे. पण आपण आपले घर संसार, अरे ज्या चिमणीला हात नाही आहेत, काय तिला हात नाही आहे, तिचे कानही आतमध्ये, तिला फक्त डोका आणि एक धडाचा भाग आहे. अहो ती सुद्धा सकाळी उठते, दोन चार दाणे कुठंतरी शोधते, दोन चार काड्या कुठंतरी शोधते, सकाळ तिचं घर बांधते, तिथं अंडे देते, तिथेही लेकरं वाढवते, ती लेकरंही ती काही दिवसांनी उडून जातात आणि तिचा सुद्धा व्यवस्थित रीतीनं प्रपंच चालू आहे, संसार चालू आहे. आपण त्यांच्या व्यतिरिक्त काय वेगळं केलं? त्यांच्या व्यतिरिक्त आपण काय वेगळं केलं? आपणही अशाच काड्या माड्या गोळा केल्या, आपण वीट सिमेंट गोळा केलं, वाळू गोळा केली, दगड गोळा केले, बंगले बांधले, छत्तर टाकले, आपणही जमिनी गोळा केल्या, जमिनीचे तुकडे गोळा केले, वार्षिक उत्पन्न गोळा केलं, पीक लावलं, पीक काढलं, अनेक हिंसेचा आपण सहभाग घेतला. याच्या व्यतिरिक्त आपण काय केलं? नोकरीला जात असाल, सकाळी उठलो, नोकरीला गेलो, ड्युटी केली दिवसभर, संध्याकाळी घरी आलो, महिनाभर काम केलं, पगार भेटला, त्याच्यावरती मजा हजा केली. याच्या व्यतिरिक्त काय केलं आपण? आजपर्यंत एक 5 वर्षाचा मुलगा असेल तर तो रांगण्यामध्ये त्याचं वय गेलेलं आहे, 10 वर्षाचा गेला तर त्याचं थोडंसं शिकण्या सवरण्यामध्ये वय गेलेलं आहे, थोडासा 15-20 वर्षाचा झाला तर त्याचे उर्वरित शिक्षण त्यांनी पूर्ण केलेलं आहे, 25 वर्षाचा झाला त्याचं शिक्षण त्यांनी पूर्ण करून नोकरीला लागलेलं आहे, 30 वर्षापर्यंत त्याला त्याचं लग्न कार्य झालेलं आहे, 30व्या 35व्या वर्षी त्याला एखादं लेकरू झालेलं आहे, 40व्या वर्षापर्यंत तो कमवण्याच्या नादामध्ये सकाळ संध्याकाळ नोकरीला जातोय आणि 40व्या वयामध्ये त्याची लेकरं 5 वर्षाची झालेली. आता तो त्या 5 वर्षाच्या लेकरांना शाळामध्ये सोडून परत नोकरीला जाण्याचा प्रयत्न करतोय. घरामध्ये मग त्याचं घर आता अपूर्ण पडायला लागले, म्हणून आता त्याच्या डोळ्यासमोर 2 खोल्याऐवजी 4 खोल्याचं स्वप्न आहे. 4 खोल्यानंतर बायकोची डिमांड आहे, अमका हार पाहिजे, तमका हार पाहिजे, आमची अंगठी पाहिजे, तमकं पाहिजे. त्यानंतर वृद्ध आईवडील आहे, त्यांची सेवा करण्यामध्ये त्याचं वय चाललेलं आहे. 50व्या वयामध्ये जेव्हा तो गेला, 50व्या वयामध्ये त्याचा पगार भलेही वाढलेला असेल, पण त्यालाही शुगर लागलेली, डायबिटीज कुठंतरी झालेली आहे, कुठं बीपी वाढलेली आहे, त्याला कुठं बिमारी एखादी लागलेली आहे. 55 वयाचा झाला, 60व्या वयाचा झाला, आता पोरांच्या शिक्षणाची जबाबदारी आहे, पोराला MBBS ला लावायचे, कुठंतरी मोठ्या हॉस्पिटलला दवाखान्यात कुठंतरी त्याला कामाला लावायचे, इंजिनियर करायचे, अमकं करायचे, त्या सगळ्या चिंता आहे. आणि मग 60व्या वयापर्यंत चिंता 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 करत गेलो. अरे चिंतन केलं कधी? परमेश्वराचं चिंतन केलं कधी? आणि मग तरीही त्या परमेश्वराला तू जे आवाज देत राहिला की बाबा <clears throat> माझ्या पोराचा नंबर लागू दे, मला नोकरी लागू दे, मला लेकरू होऊ दे, मला बाळ होऊ दे, माझे अमकं होऊ दे, तमकं होऊ दे, तरीही तो परमात्मा निर्हेतुक भावनेने, निरपेक्ष भावनेने, कुठलीही भावना न ठेवता, कुठलीही तुझ्याकडून अपेक्षा न ठेवता फळाची फुलाची, तरीही तो परमात्मा तुझ्या प्रत्येक संकटाला धावून आला. सर्वज्ञ म्हणतात की अरे अनेक जन्म असेच घातले, कमीत कमी ह्या जन्मामध्ये तरी माझं भजन कर, या जन्माला तरी मला दे, या जन्मामध्ये तरी थोडंसं पुण्य कर, ह्या जन्मामध्ये तरी थोडीशी भक्ती कर, माझ्या तू कामाला ये, नाही माझ्या धामाला ये, माझ्या ठिकाणी ये, नाही हा जीवात्मा जातो. आणि मग आपण कसे परमेश्वराचे भक्त आणि कसा परमेश्वराकडून आपला उद्धार होईल?
आपला उद्धार करण्यासाठी जो जो प्रयत्न करील तो माणूस खरा आहे. ईश्वराचं नाम सदैव मुखामध्ये ठेवणारा माणूस खरा आहे. आणि ज्याच्या मुखामध्ये नाम आहे, खिशामध्ये दाम असलेला माणूस समाधानी असेल किंवा नसेल सांगता येत नाही, पण मुखामध्ये नाम असणारा माणूस समाधानी आहे या जगामध्ये. नाम तुझे घेता देवा होई समाधान, नाम तुझे घेता देवा होई समाधान. परमेश्वराचं नाम घेतल्यावरती समाधान प्राप्त होत असतं. पैसे आल्याने समाधानी जी आली ना ती तात्पुरती असते. पैसा येताना थोडंसं सुख देत असतं, पण जाताना तितकंच दुःख देऊन जात असतं. वस्तू येताना सुख देत असतात. सुंदर काचेचे ग्लास आणले, आनंद वाटला, सुंदर आहेत, चांगले आहेत, महागडे दिसत आहेत, येताना आणताना सुख वाटलं, पण ज्यावेळेस त्यातलाच एक ग्लास फुटला दुःख तयार झालं. टीव्ही 50,000ची घेतली, आणताना सुख वाटलं, पण ती टीव्ही फुटली, चालत नाहीये, दुःख झालं. गाडी आणताना सुख वाटलं, पण तिच्यावरती जेव्हा घाण बसेल त्यावेळेस दुःख वाटणार. संसार दुःख मूळ आहे. या संसारामध्ये याच्या मुळाशी दुःख आहे, याच्या मुळाशी पाप आहे, याच्या मुळाशी अनित्यता आहे. सर्वज्ञ वारंवार सांगतात की बाबांनो या संसारातून बाहेर निघा. म्हणून काही महत्वाचे मुद्दे आपल्याला ह्या पटशाळेच्या उत्सवाच्या निमित्ताने ऐकायचे, ते म्हणजे सर्वज्ञांचं इथं या जागेचं जे महत्व आहे ते आपण जपायला हवंय. आपण वारंवार जसं कामाला गेल्यानंतर नोकरीला आहात तुम्ही सगळे, तर त्याच्या तिथं कामाला गेल्यानंतर आपलं का जातो, याच्यासाठी जातो, कारण तिथं गेल्यानंतर महिन्याभरानंतर आपल्याला काहीतरी पगार चांगला भेटणार आहे, वस्तू चांगल्या भेटणार आहे, काहीतरी त्याचं बेनिफिट भेटणार आहे. तसं इथं सुद्धा आल्यानंतर हे जेव्हा तुमचे दिवस भरतील तेव्हा तुम्हाला त्याचा सुद्धा मोबदला पगार चांगला भेटणार आहे. ते दिवस भेटायसाठी तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. परमात्म्याच्या द्वारावरती येत चला, धर्म करत चला, तो धर्म वृद्धिंगत झाला पाहिजे, वाढला पाहिजे. हीच कळकळीची आपणा सर्वांना विनंती आहे. तुम्ही केलेला धर्म हा खऱ्या अर्थानं पुढच्या पिढीसाठी पूरक ठरणार आहे. जे आताचे लामा आहेत, लामा म्हणजे बौद्ध धर्माचे भिक्खू, खूप सुंदर कहाणी आहे. त्या बौद्ध धर्माच्या भिक्खूंना आता खूप पुरस्कार भेटले आणि ते शांतीपूर्ण पुरस्कार भेटल्यानंतर म्हटले की तुम्ही कसे तयार झाले हो? तुमचा एवढा निग्रह कसा, आत्मपरिग्रह कसा आणि एवढं सगळं सुंदर वागणं कसं? ते म्हटले माझी एक आत्मकथा आहे, ती आत्मकथा तुम्ही वाचा. काय ती आत्मकथा नेमकी काय? मग त्यांनी सांगायला सुरुवात केली. त्यांच्या जीवनातला सुंदर प्रसंग आहे की मी 5 वर्षाचा होतो, त्या 5व्या वर्षी माझ्या वडिलांनी मला सांगितलं की बाळा आता तू 5 वर्षाचा झाला आणि आमच्या घराची परंपरा अशी आहे की 5व्या वर्षापासून पोराला विद्यालयात पाठवण्याची परंपरा आहे की 5व्या वर्षी आमच्या घरातला प्रत्येक व्यक्ती आतापर्यंत जेवढे जेवढे व्यक्ती झाले ते सगळे विद्यालयात गेलेले, सगळ्यांनी युनिव्हर्सिटीमध्ये जावं, विद्यापीठात जावं आणि अभ्यास करावा, अशी आमची परंपरा आहे.
5 वर्षाचं लेकरू. बर, मग त्याला बसवलं, आदल्या रात्री बसवलं, त्या पोराला जवळ घेतलं. उद्या तुला सकाळी विद्यालयामध्ये पाठवण्याची तजवीज केलेली आहे, उद्या तुला विद्यालयामध्ये जावं लागेल, उद्या तू सकाळी सकाळी तुला 4 वाजता घोडेस्वार न्यायला येतील, घोड्यावरती सेवक असेल, त्या सेवकासोबत तू जाणार आहे. ठीक आहे बाबा, ठीक आहे, काही हरकत नाही, काही हरकत नाहीये, पण याच्या पुढच्या कंडिशन आहेत, याच्या पुढच्या शर्ती अशा आहे की सकाळी तुझी आई तुझ्याजवळ नसणार आहे सकाळी 4 वाजता. का? कारण तिला बघितल्यानंतर किंवा तुला बघितल्यानंतर तिच्या डोळ्यामध्ये अश्रू येतील आणि ती जर रडायला लागली त्या ममतेचे बंधन तुला तोडता येणार नाही, मोह तोडता येणार नाही, म्हणून तुझी आई तिथं नसणार आहे आणि उद्या मी पण तुझं नसणार आहे. बाप सांगतोय त्या पोराला, 5 वर्षाच्या लेकराला बाप सांगतोय. ते लामा म्हणजे बौद्ध भिक्खू आहेत, त्या धर्मगुरूंचं चरित्र आहे ते आत्मकथा. त्या कथेमध्ये ते म्हटलं की <clears throat> मीही सकाळी नसणार आहे, कारण आमच्या कुटुंबामध्ये, आमच्या परिवारामध्ये अशी माणसं झालेली की ज्यांनी मला सुद्धा अशाच पद्धतीनं निरोप दिलेला आहे. तू ज्यावेळेस घोड्यावरती बसशील त्यावेळेस मी तुला दिसलो नाही पाहिजे, तूही मला दिसला नाही पाहिजे. आणि पुढं जाता जाता तू कॉर्नरवरून वळून जरी बघितलं तर तुला तो सेवक तिथं उतरून देईल, परंतु ह्या घरामध्ये तुला जागा भेटणार नाही. 5 वर्षाच्या पोराकडून अपेक्षा आहे, उगाच एवढी मोठी माणसं घडत नसतात. लेकरं आपल्या पोटी जन्माला आली ही सुख आपल्याला जर भोगायची असतील ना, तर त्यांना लहानपणापासून कमीत कमी 16 वर्षापर्यंत दुःख द्यायला शिका. काय आई उलट सांगतोय मी, जर तुम्हाला त्यांच्याकडून सुख भोगायचे असतील बाबा, की पोरांनी आपल्याला आधार द्यावा, काठी द्यावी, आनंद द्यावा, हे सुख जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुमच्या लेकरांना 16 वर्षापर्यंत ताडण आवश्यक आहे. 16 वर्षापर्यंत मार आवश्यक आहे. 16 वर्षापर्यंत जबरीनं त्यांना ताकीद आवश्यक आहे. आपण लहान झाल्यापासून त्याची जी काळजी घेतो, त्या पोरांना त्याची जाणीव नाही आहे, भावना नाही आहे. पूर्वीचे जे चित्र होते ना, ते चित्र खूप सुंदर होते. लहान लेकराला कधीही वर्ष 1.5 वर्षापर्यंत, 2 वर्षापर्यंत कपडे घालत नव्हते. त्याचं कारण असं होतं की त्या पोराला पूर्णपणे सूर्याच्या माध्यमातून व्हिटॅमिन डी भेटावं आणि त्या पोराचा पूर्ण विकास व्हावा, त्या पोराचं कंबर व्यवस्थित वाढावं, त्या पोराचे थाय व्यवस्थित वाढावे, पाय व्यवस्थित वाढावे, पाठ व्यवस्थित ही व्हावी, म्हणून त्याला लहानपणापासून कपडे घालत नव्हते. आत्ताचं पोरगं झाल्यानंतर लगेच पहिला ड्रेस कोणाचा तरी मान ठरलेले, आपण त्याला लगेच ड्रेस घालतो. संगोपन व्यवस्थित झालं नाही, तसं जसं शारीरिक संगोपन व्यवस्थित झालं नाही तसं मानसिक बुद्धीचं सुद्धा संगोपन व्यवस्थित होत नाही. आपण त्याला पहिल्या दिवसापासून जे जपतो, जसं जपतो, आणि त्याला थोडंसं चालून सुद्धा देत नाही, त्याला थोडंसं खेळून सुद्धा देत नाही, त्याला ऊन माहिती नाही, त्याला वारा माहिती नाही. आणि मग त्या पोरांची नाजूक असलेली शरीरयष्टी ती पुढं काहीही काम करू शकत नाही आणि ती आपल्याही उपयोगाला येऊ शकत नाही. 15-15, 20-20, 25-25 वर्षाच्या पोरांचे जर आईबापांना कामं करावी लागत असतील मोठी झाल्यानंतर लहान लेकराचं 2.5-3 वर्षाच्या लेकराचं काम करणं साहजिक आहे, पण थोडीशी पोरं मोठी झाली, 5 वर्षाची झाली की त्यांना स्वावलंबी बनवा. बुटं जिथल्या तिथं असली पाहिजे, सॉक्स जिथल्या तिथं असले पाहिजे, पुस्तकं जिथल्या तिथं असली पाहिजे, स्वतःची कामं स्वतः करायला लावा. लहानपणापासून हे संस्कार जर दिले ना, स्वावलंबी जर ते लेकरू झालं तर कुठंतरी ते धर्म करेल, संस्कार त्याचे टिकतील आणि ते तुमची सेवा करेल. स्वावलंबी जर नसलेलं पोरगं परावलंबी जेव्हा तुम्ही त्याला करायचा प्रयत्न कराल, एक तर तुम्ही त्याच्यापासून बाहेर पडू शकत नाही त्याच्या बंधनापासून, आणि जरी पडायचा प्रयत्न केला तर ती ताटातूट झाल्याशिवाय राहणार नाही. त्या 5 वर्षाच्या लेकरावरती एक संस्कार झालेली ती आत्मकथा मी तुम्हाला सांगतोय दलाई लामाची. आणि मग त्या लेकराला सकाळी 4 वाजले, 4 वाजल्यानंतर घोडेस्वार आलेला आहे, दारातोंडी उभा राहिला. तर घोडेस्वारांनी बघितलं की पोरगा एकटाच थंडीमध्ये कडाक्यामध्ये तिथं उभा आहे दारातोंडी. आई वडिलांनी त्याला बाहेर काढून दिलं. घोडेस्वार खाली उतरला, त्याला घेतलं, घोड्यावरती ठेवलं आणि जायला सुरुवात केली. त्याच्यासोबतचं सामान घेतलं, जायला सुरुवात केली. कोपऱ्यावरती गेल्यानंतर ते पोरगा जो लामा होता तो रडायला लागले, डोळ्यातून अश्रू यायला लागले. पण त्या सेवकाने त्याला सांगितलं की बाळा, अरे तुझ्या कुळाची जी परंपरा आहे ती परंपरा अशी की जर तू आता पाठीमागं वळलात आणि तू जर रडत रडत असाच जर विद्यापीठामध्ये गेला तर रडत जर विद्यापीठात गेला तर तुला तिथं दाखला होणार नाही, आणि जर असाच तू इथून जर पाठीमागं विचार करला, जायचा विचार केला तर तुझी दारं बंद झालेली आहे, तुला घरामध्ये घेणार नाही. 5 वर्षाच्या पोरावरती ते बिंबवलं गेलं आणि म्हणतात सकाळ होईपर्यंत ते विद्यापीठाच्या दारापर्यंत गेले, प्रवेशद्वारापर्यंत गेले, जुन्या काळातल्या त्या गुरुकुळापर्यंत गेले आणि गुरुकुळामधून ते गुरुजी बाहेर आले. आणि बाहेर आल्यानंतर त्यांनी सांगितलं की सेवक तुम्ही निघून जा, घोडा घेऊन निघून जा, त्या पोराला इथं उतरा. आणि उतरल्यानंतर त्या पोराने नमस्कार केला, बाळा तुला इथं या प्रवेशद्वारावरती थांबायचं आहे, तुला आता लगेच दाखला नाही, आमच्या प्रवेशाची एक परंपरा आहे, आमच्या प्रवेशाची एक पद्धत आहे, ती पद्धत अशी आहे की कुठलाही विद्यार्थी आला तर त्या प्रवेशद्वारावरती थांबवले जात असतं. त्या प्रवेशद्वारावरती त्याची परीक्षा असते, ती परीक्षा अशी की तू आता इथं स्तब्ध होऊन राहिला पाहिजे, शांत राहिला पाहिजे. आणि शांत राहिला, तुला कोणीही येता जाताना त्रास दिला, तू उद्विग्न झाला नाही, तू संयमी जर राहिला तर तुला नक्कीच एका तासामध्ये आम्ही दाखला करून घेणार, एका तासामध्ये युनिव्हर्सिटीमध्ये घेणार. पोराला वाटलं काही हरकत नाही आहे. पोरगा उभा राहिला, 5 वर्षाचं लेकरू इथे दारातोंडी त्या प्रवेशद्वारामध्ये कमानीमध्ये उभं राहिलेलं आहे. आणि उभं राहिल्यानंतर 10-15 मिनिटच झाले असतील, तिथं त्या प्रवेशद्वाराजवळच एक नाली वाहत होती आणि त्या नाल्यावरती माशा मच्छर खूप होते. ते जसं जसं ऊन पडायला लागलं तसे ते उठायला लागले, <clears throat> मच्छर उठायचे, माशा उठायचे, ह्या पोराच्या अंगावरती बसायचे. पोरगा निश्चळ अवस्थेमध्ये उभा आहे, एकदम निश्चळ अवस्थेमध्ये, त्या माशा उपद्रव देत आहे, मच्छर उपद्रव देत आहे, तरी तो उभा आहे. शेवटी येता जाताना त्याला धक्के पडायला लागले. काही लेकरं यायची, कोणी बोट लावून जायचं, कोणी डोक्यावरती टपली मारून जायचं, कोणी पायावरती पाय जाऊन जायचं. तरीही त्यांनी सांगितलेली जी गुरु आज्ञा होती ना ती अशी की तू जर डोळे उघडले तर तुला प्रवेश नाहीये. तिकडून बापाने सक्त ताकीद दिली होती की तू जर परत आला तर तुला घराची दारं बंद आहे, आमच्या परंपरेचा जर तू सन्मान ठेवला नाहीये तर तुला घराचे दारं बंद होतील. इकडं गुरुजींना सांगितलं की तू जर डोळे उघडले तर तुला विद्यापीठात दाखला नाहीये, शाळेमध्ये येता येणार नाही. पोरगं उभं आहे ना हो. अर्धा तास झाला गुरुजी येणार, 1 तास झाला गुरुजी येत नाहीये. मच्छरांनी वनव त्रास द्यायला सुरुवात केलेली आहे, माशा अंगावरती बसतायत, येता जाता पोरं धक्के मारून जात आहेत, कोण टपल्या मारतंय, कोण काय करतंय, कोण काय करतंय. 1 तास झाला, 2 तास झाले, 3 तास झाले. आत्मकथेमध्ये लिहिलेले त्या पुस्तकामध्ये दादा 6 तास तो पोरगा तिथं उभा राहिला. 6 तास तिथं पोरगा उभा राहिला आणि शाळा सुटली, सगळी पोरं निघून गेली. आणि त्या विद्यापीठातले गुरुकुळातले ते गुरुजी आले आणि गुरुजी आल्यानंतर त्या गुरुजींनी त्याला डोळे उघडायला लावले, त्याला पटकन उचललं, उचलल्यानंतर त्याला खांद्यावरती घेतलं, मिठी मारली, त्याचा मुका घेतला आणि बाळा तू आज जिंकलास. ते म्हटलं गुरुजी तुम्ही तर अर्ध्या तासामध्ये येणार होते, 15 मिनिटामध्ये येणार होते. ते म्हटले बाळा हीच तर खरी परीक्षा आहे, ही प्रवेश परीक्षा आहे. जगामध्ये आता इथून पुढे तू जेव्हा जाशील ना तेव्हा तुझ्यासारखा तूच असशील, तुझ्यासारखा दुसरा नसणार, तुझ्यासारखा तूच असणार आहे. आणि मग ते दलाई लामा त्यांच्या जीवनीमध्ये त्यांनी त्या आत्मकथेमध्ये लिहिलेलं आहे की मी जेव्हा अशा विषम परिस्थितीमध्ये तयार झालो, एक दिवस गुरुजींना विचारलं, का हो गुरुजी, अहो तुम्ही एवढे संस्काराची भाषा करता, एवढे चांगल्या संस्काराच्या गोष्टी करता, आणि मग तुमच्याच विद्यालयातली पोरं जेव्हा मी दारातोंडी उभा होतो तेव्हा मला का टपल्या मारून जात होते हो, का बोटं लावून जात होते? ते म्हटले बाळा असं काही नव्हतं, मीच त्या पोरांना सांगत होतो की तुझं ध्यान भंग झालं पाहिजे, तुझं ध्यान जर भंग झालं असतं तर समजलं असतं की तू कच्चा आहे, पण त्या पोरांनी हात लावून सुद्धा त्याचं ध्यान भंग झालं नाही, या अर्थी तू नक्कीच काहीतरी करायसाठी जन्माला आलेला आहे. प्रत्येकाने हे चित्र आपल्या लेकरांमध्ये तयार केलं पाहिजे, प्रत्येकाने आपल्या पोरांना अशा पद्धतीने संस्कार दिले पाहिजे. उद्या भविष्यामध्ये तुम्ही दिलेला प्रपंच आणि त्याद्वारे ती लेकरं तुम्हाला सांभाळतील अथवा नाही काही सांगता येत नाही, पण थोडा जरी धर्म तुम्ही त्यांना दिला ना तर ती लेकरं नक्कीच त्या धर्माच्या धाकापोटी का होईना, पाप पुण्याच्या धाकापोटी तुमची सहायता करतील, तुमची मदत करतील, तुम्हाला नक्कीच सांभाळतील. हे धर्माची खऱ्या अर्थाने ही आवश्यकता आहे, ही धर्माची गरज आहे. आणि हा धर्म तुम्ही प्रत्येकाने जर आपल्या हृदयापर्यंत नेला, आपल्या प्रत्येका व्यक्तीपर्यंत नेला तर जीवनामध्ये कुठल्याही गोष्टीची वानवा राहणार नाही. बाबांनो, धर्म करा, धर्माची फळं गोड आहे. आपला संत दिसेल, साधू दिसेल, त्याला वाकून दंडवत करा. आज आता काही संप्रदायामध्ये काही विचित्र गोष्टी घडताना दिसतात, काही लोक अशाही पक्षाचे आहेत, काही काही म्हणतात की बाबा दान दक्षिणा नाही दिली पाहिजे, दान दक्षिणा काय गरज आहे साधूंना, साधूंकडे भरपूर धन आहे, द्रव्य आहे, अमकं आहे ढमकं आहे, काय द्यायची गरज आहे. काही काही माणसांचं असं पण आहे. किंवा कधी कधी काही काही माणसं अशी आहे की बाबा लोकांनी दक्षिणा घेतली नाही तर खुश होतात. कसं एखाद्या साधूला पैसे द्यायला लागले आणि त्या साधूंनी जर दक्षिणा किंवा वस्तू घेतली नाही तर खुश होतात. अरे विचार करण्यासारखी गोष्ट हे आपल्या अज्ञानाचं प्रतीक आहे. आज तो एक व्यक्ती घेत नाही, तुम्ही खुश होताय, पण एक दिवस असा पण येणार आहे कोणीच तुमच्याकडून घेणार नाही. तुम्ही द्याल कोणासाठी हो? द्याल कोणाला? जर घ्यायलाच कोणी राहिलं नाही तर द्याल कोणाला? आज धन्यवाद करा त्या साधूंचा, संतांचा, धन्यवाद करा त्या लोकांचा की कमीत कमी तुमचे 10 रुपये घेतायत, तुम्हाला 10 रुपयाचं तरी पुण्य घडवून आणताय, तुमचा एक घास भाकर घेतायत, ते एक घासाचं तरी पुण्य घडवून आणताय. उद्या जर त्या सर्व लोकांनी, आणि भविष्य असं होणार आहे तेही मी सांगतो, साधू काय संत काय भिकारी सुद्धा करोडपती असणार आहे. भविष्य असं होणार आहे भविष्यामध्ये. त्याच्यामुळं कुणाकडे पैशा पाण्याची वानवा राहणार नाही, वस्तूंची वानवा राहणार नाही. पण तुम्ही प्रपंचिक माणसं आहात, तुम्हाला धर्म करण्यासाठी जागा कुठं राहील? काय जागा राहील? जर परमात्म्याने तेवढं सांगितलं नसतं की पत्र वा, फुल वा, पान वा, तर तुम्ही काय व्हायला असतं त्याला? कारण कुठेही जिथं स्नेह असतं ना, त्या स्नेहामध्ये काहीतरी द्यावं लागतं, तेव्हा काहीतरी भेटत असतं. पण न देता काही भेटत नाही. द्यायला शिका, जे आपल्याकडे असेल ते द्यायला शिका, ऐपतीप्रमाणे द्यायला शिका, कारण देणाऱ्याला उत्तम भेटत असतं. ज्या नदीने वाहतं पाणी ठेवलं तिचं कधी डबकं होत नाही, पण ज्या डबक्याने साठवून ठेवण्याचा गुणधर्म अंगीकार केला त्याच्यामध्ये नेहमी अळ्या पडत असतात, किडे पडत असतात. ते साचलेलं डबकं दूषित होत असतं, ते घाण होणार आहे. म्हणून द्यायला शिका. जे असेल तुमच्याकडं, तन शरीर चांगलं असेल तर वेळ द्यायला शिका, सेवा द्यायला शिका. आता बरीचशी मंडळी आता कार्यक्रमाला भले काही 10 वाजता येतील, 11 वाजता येतील, कोणी 12 वाजता येतील, पण जाताना सगळे सोबत जाणार आहेत. 1 वाजता कार्यक्रम संपला की सगळे निघून जातील, पण त्यातला एखाद्या तरी व्यक्तीने असा चांगला विचार करावा की आता सगळे निघून गेले ना, मी आता इथं थांबतो, मस्तपैकी इथं जी घाण झालेली, माझ्या देवाजवळ घाण झालेली, फुलं साचलेली, पत्रवाळ्या साचलेल्या, ग्लास साचलेले, आपण 10 मिनिटं जरी सेवा केली तर हे पुण्य कुणाच्याही वाट्याला भेटणार नाही, ते पुण्य आपल्याला भेटेल. थांबला माणूस आणि ते सेवा करून गेला, काय काय हरकत आहे, काय दक्षिणा द्यायची गरज आहे? त्या माणसाने पावतीच पाडली पाहिजे, दक्षिणा दिली पाहिजे, असा काही नवस नाहीये. त्यांनी ज्याच्याकडे तन चांगलं असेल, तन चांगलं म्हणजे काय, शरीर फिट आहे, सुंदर आहे, गोर आहे, गोमट आहे, याला तन चांगलं म्हणत नाही. तन चांगलं म्हणजे ज्याच्या शरीरामध्ये जान आहे, ताकद आहे, करण्याची भावना आहे, ते शरीर चांगलं असेल तर त्यांनी सेवा करावी. 1 वाजता 1:30 वाजता कार्यक्रम संपला की अशा 10-5 लोकांनी आवर्जून उपदेशी व्यक्तींनी थांबावं. तिथल्या मंदिराचा ठेका हा फक्त पुजाऱ्याने घेतलेला नसतो. भले पुजारी लोक तिथल्या मंदिराचं काही लोकांचं होतं की पुजारी लोक देवावरचं घेतात, मग त्यांनी देवाची सेवा करायला पाहिजे. अरे नाही, तो देवाचं घेतोय ते तुमचं पाप खातोय एक प्रकारे, ते तुमचं पाप आहे. कारण तुम्ही प्रपंच काही सगळा दिलेला नाहीये. तुम्ही 10-20 रुपये देवावरती ठेवले म्हणजे ते तुम्हाला पुण्य लागावं असं म्हणून, पण तुम्ही ते कशा मार्गाने कमवलेले, काय मार्गाने कमवलेले काही माहिती नाही. ते पुजारी बाबा घेतायत, त्याचं पुण्य पाप त्यांना मिळणार आहे. तुम्हाला काय मिळालं? तुम्ही याचा लेखाजोखा लावला पाहिजे. तुम्हाला जर मिळवायचं असेल तर तुम्ही त्या परमात्म्याची शरीराने जमेल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. स्थानाजवळ आल्यानंतर एक वेळेस देवावरती डोकं ठेवायला जमलं नाही तरी चालेल, पण त्या देवाच्या अंगणामध्ये पडलेला कचरा उचलण्याची भावना जर झाली ना, तर तुमच्यासारखी भक्ती कुणालाही जमली नाही. ही सेवा भक्ती आहे.
करायला काही हरकत नाहीये. म्हणून असेही उपक्रम राबवा की आता कार्यक्रम झाल्यानंतर 2-5 लोकांनी थांबावं, इथं झालेली घाण उचलावी, इथं झालेली अस्वच्छता करावी, स्वच्छ करावी, इथं असलेले अस्ताव्यस्त पडलेला जो काही परिसर आहे त्याला स्वच्छ करून आपल्या घरी जावं. ज्याला तन व्यवस्थित असेल, शरीर व्यवस्थित, त्यांनी तनाची सेवा करावी. ज्याच्याकडे धन असेल त्यांनी धनाची सेवा करावी, बसायची व्यवस्था करावी, उठायची व्यवस्था करावी, मंडपाची करावी, कशाची करावी, अन्नदानाची करावी, ज्याला जमत असेल त्यांनी धनाची करावी. आणि मन, ज्याचं मन चांगलं असेल त्यांनी भलेही त्याला हे दोन्ही गोष्टी जमत नसतील, त्यांनी कमीत कमी तिथं 2 तासभर माळा तरी फेराव्यात, स्मरण तरी व्यवस्थित करावं. पण नाही, ज्यांचं मन चांगले ते मंदिरात बसतात, माळा इकडे फिरतात, एक मणी ओढला की मग बरं आहे का तुझ्या सुनेचं, मग दुसरी माळा ओढली की मग बरे का बायको बरोबर आहे का, तिसरी मणी ओढला मग यंदा किती पैसे झाले, अरे काय लावलं काय तुम्ही, हा तो देव झाला की चव्हाटा झाला, चौक झाला. अशा प्रपंचाच्या गोष्टी धर्माच्या ठिकाणी करू नये, धार्मिक ठिकाणी करू नये. आपण ह्या भलेही पुजारी बाबा इथं राहत असतील, पुजारी वर्ग राहत असेल, पण हे मंदिर सर्वांचं आहे. हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं आहे आणि चक्रधर स्वामी हा सर्वांचा आहे. परमात्मा सगळ्यांवरती लक्ष देत असतो, परमात्मा सगळ्या जीवांचं चिंतन करत असतो. त्या अर्थाने त्याला सापही प्रिय आहे, त्याला मुंगूसही प्रिय आहे, त्याला सावही प्रिय आहे, त्याला चोरही प्रिय आहे, त्याला वैरीही प्रिय आहे, त्याला भांडणाराही प्रिय आहे, त्याला शांतही प्रिय आहे, सगळे प्रिय आहे. परमात्मा लक्ष देतो याची फक्त जाणीव ठेवा. आजूबाजूला सर्वच माणसांनी लक्षात घ्यावं. आपण हा संदेश सर्वांपर्यंत पोहोचावा की इथून पुढं कर्म अशी करावी, इथून पुढं कृत्य अशी असावी की ईश्वराचं आपल्यावरती सदैव लक्ष आहे, सदैव लक्ष आहे. अशाच पद्धतीची कामं केली पाहिजे. मग ते कुठलीही कामं असू द्या, कुठलीही कामं असू द्या, चुकीची कामं न करता, चुकीची कर्म न करता नवीन अर्जन करू नये. मगाशी मी सांगत होतो त्या सांगितल्याप्रमाणे 60 वर्ष आपण प्रपंचामध्ये घातली, पण त्या 60 वर्षाचा जर लेखाजोखा जर काढला ना तर तुमच्या कधीच कधीच लक्षात येऊन जाईल, लवकर लक्षात येऊन जाईल की आपण या 60 वर्षामध्ये प्रपंचासाठी सर्व काही केलं, परमार्थासाठी काहीच केलं नाही. वर्ष 6 महिन्यातून एकदा मंदिरामध्ये आलं किंवा मंदिरामध्ये एखादी पावती फाडली, ज्या माणसाला वार्षिक 10 लाख उत्पन्न आहे त्यांनी 1100 ना 2100 रुपयाची पावती फाडली म्हणून तो पुण्यवान झाला असं घडत नाही. त्यांनी एक वर्षातून स्नान करायला गेला म्हणून तो पुण्यवान झाला असं काही नाही आहे. अहो तुमचा प्रपंच इतका नासका, इतका नाशिवंत, इतका सडका आहे की त्याला सदैव स्वच्छ करण्याची गरज आहे, सदैव स्वच्छ करण्याची गरज आहे. जसं दुपारी जेवण केलं, जे पात्र भरलंय त्या पात्राला लगेच धुण्याची गरज आहे, संध्याकाळी जेवण केलं ते भांडं लगेच धुण्याची गरज आहे. तसं प्रपंच दररोज जसं 3 टाइम भांडं धुतल्या जातं तसं हे जीवाचं भांडं सुद्धा दररोज धुतल्या गेलं पाहिजे. मग ते तुमच्या सकाळच्या देवपूजेमध्ये असताना, धर्मामध्ये असताना किंवा मंदिरामध्ये असताना, स्थानावरती असताना ते तुमचं नित्यक्रमाने येणं जाणं राहिलं पाहिजे. हाच खऱ्या अर्थानं पटिशाळीच्या या यात्रा महोत्सवाच्या निमित्ताने आपणा सर्वांसाठी संदेश आहे. बाबांनो, इकडच्या तिकडच्या गप्पा मारत बसण्यापेक्षा, इकडचे तिकडचे दाखले करत बसण्यापेक्षा आपला धर्म बळकट करा. आज मला शोकांतिका वाटते, सिन्नरची बरीचशी मंडळी इथं उपस्थित आहे.
बरं का रखमा शेठ, सिन्नरची बरीचशी मंडळी उपस्थित आहे, शोकांतिका अशी आहे. अरे आजूबाजूच्या आपल्या परिसरातील आपलेच आहेत सगळे, तिकडं सत्संग सुरू झाले पण सिन्नर गावामध्ये अजून सत्संग सुरू झालेला नाही. होतही असेल तर तो एवढ्या एवढ्या खोप्यापुरता होतो. अरे सगळे एका ईश्वराची लेकरं आहात. ज्ञानासाठी तुम्ही काय प्रयत्न करताय, ध्यानासाठी काय प्रयत्न करताय, धरणासाठी काय प्रयत्न करताय? महिला मंडळी लक्षात घ्या, देवाचं ज्याच्याकडे ज्ञान नसेल, ईश्वराचं ज्याच्याकडे नाम नसेल, तो हा फक्त कोथळा आहे. जसं खाली पोतं भलेही धान्याचं असतं पण खाली त्याच्यामुळे एक कण सुद्धा सापडत नसतो, तसं हा कोथळा, याच्यामध्ये जर धर्म नसेल तर हा कोथळा काही कामाचा नाही. आपल्याला आपल्या अपमानाची गोष्ट आहे की आपण ज्ञानासाठी काही प्रयत्न करत नाही. ज्या सर्वज्ञांनी 10 महिने ज्या सिन्नरमध्ये घातले त्या सिन्नर शहरामध्ये जर ज्ञान प्रवाह वाहत नसेल, एखादा सत्संग होत नसेल, एखादं धर्माचं कार्य होत नसेल, आपल्या उद्देशी असण्याला काही अर्थ नाही. मी कडू बोलतो, सरळ बोलतो, पण ते तुमच्या हिताचं बोलतोय. संत हा असा नसावा की तो आपल्या प्रपंचाला वावा म्हणेल, वा काय छान फ्रीज आहे, वा काय छान टीव्ही आहे, वा काय छान फर्निचर केलं, हे म्हणणारे साधू नसावे आणि साधूकडून ह्या अपेक्षाही करू नये. किंवा तुमच्या शरीराला चांगलं म्हणणाराही साधू नसावा, कपड्यांना म्हणणाराही चांगलं नाही. पण तुमचे कुठं देवपूजा चुकत असेल, तुमचं कुठं धर्म चुकत असेल, तुमच्याकडून माळा होत नसेल, स्मरण होत नसेल, गाठ्या होत नसेल, देवपूजा होत नसेल, तिथं नाव ठेवणारा संत तुमच्या जीवनामध्ये असला पाहिजे. तर तुमचं जीवन सुधरेल, तर तुमचं जीवन चांगलं होईल. साबणामध्ये ऍसिड असतं, ऍसिड, पण त्या साबणाला आपण अंगाला लावतो, त्या साबणाला आपण भांड्याला लावतो. भांड्यासाठी ते घातक आहे, शरीरासाठी ते घातक आहे साबण, पण तरी आपण सकाळ संध्याकाळ आंघोळ करताना त्याला लावतो का हो? जेणेकरून जी शरीरावरती किंवा भांड्यावरती लागलेला मळ आहे तो निघून गेला पाहिजे. तसं आपल्या जीव स्वरूपावरती, मनावरती लागलेला जो मळ आहे तो मळ काढण्यासाठी हे कडू बोल तुम्हाला पचवावे लागतील, ऐकावाच लागेल. आज जर धर्म तुम्ही प्रतिपालन केला नाही तर उद्या इतकी अवघड परिस्थिती असणार आहे. तुमची लेकरं तुम्हाला आईबाप म्हणतील की नाही हे पण शाश्वत रूपाने कोणी सांगू शकत नाही, शाश्वत रूपाने सांगू शकत नाही. आज 2-2 4-4 5-5 महिन्याच्या पोरांच्या हातामध्ये तुम्ही लेकरांच्या हाताखाली मोबाईल देतात आणि मोबाईल देऊन त्यांना काहीतरी टाइमपास करायला लावतात. तुम्ही एक प्रकारे तुमचं मातृत्व फेकून दिलेलं आहे, मातृत्व फेकून दिलं की त्या लेकराला सांभाळायचा तुम्हाला कंटाळा आला, त्याला त्याचे विकास करण्याचा कंटाळा आला, किंवा तुम्हाला त्याचं पालकत्व व्यवस्थित जमत नाही म्हणून त्याच्या हातामध्ये खेळणं देण्याऐवजी दुसरी काही गोष्ट देण्याऐवजी मोबाईल दिला आणि त्या मोबाईलवरती जे येतंय ते पोरगं बघतंय, तसं बनण्याचा प्रयत्न करतंय, तसं पाहण्याचा प्रयत्न करतंय. नको त्या वयामध्ये नको ती बुद्धी त्याची वाढली. आणि मग आजच्या ज्या घटना घडतायत, मालेगावामध्ये जी घटना घडली, 4 वर्षाच्या लेकरावरती 24 वर्षाच्या पुरुषांनी किंवा माणसाने अत्याचार करावा, 4 वर्षाच्या लेकरामध्ये ज्याला विकार दिसावा, ज्याला वासना दिसावी, ही दृष्टी कुठून प्राप्त झाली हो?
ही दृष्टी इथूनच प्राप्त झाली. इथली माणसं भरकटली, इथल्या माणसांचं वागणं भरकटले, इथल्या माणसांचे संस्कार भरकटले, म्हणून अशा दृष्टी प्राप्त व्हायला लागल्या. उद्या आपल्या समाजापर्यंत, आपल्या घरापर्यंत ही झळ येणार नाही कशावर? उद्या आपला सुद्धा घरामध्ये हा वनवा पेटणार आहे, आपल्या घरामध्ये सुद्धा ही आग लागणार आहे. म्हणून बाबांनो, आज आपल्याला ते संस्कार जपावे लागतील आणि त्याकरता धर्म करावा लागेल, त्याकरता धर्म करावा लागेल. म्हणून धर्म वाढवा. या ठिकाणी खऱ्या अर्थानं हे धार्मिक स्थळ आहे. इथून हीच अपेक्षा आहे की आपण इथं यावं, इथून देवाची कृपा प्राप्त करावी, ईश्वराचा संबंध प्राप्त करावा आणि आपल्या जीवनाला धन्य धन्य करावं, कृतकृत्य करावं. बंधूंनो, आपणा सर्वांसाठी एक कळकळीची विनंती आहे की धर्म कार्यासाठी मध्ये अग्रेसर व्हा, धर्म कार्यामध्ये पुढाकार घ्या, आपल्या साधूंना जपा, आपल्या स्थानांना जपा, आपल्या धर्माला जपा, आपल्या ग्रंथाला जपा, आपल्या परंपरेला जपा. आज जर धर्म परंपरा, विधी, संत समुदाय जर आपण जपले नाही तर उद्या हे आपल्याला पाहायला सुद्धा मिळणार नाही, उद्या हे आपल्या दृष्टीसमोर नसणार आहे. आज आपणच आपल्या संतांना कुणी, आता कधी कधी अशा घटना घडतात की साधूंना बघितल्यानंतर काही उपदेशी मंडळी, वासनिक मंडळी मान वाकडी करून निघून जातात. आले बाबा, काल भेटले होते, परवा भेटले होते, काही हरकत नाही. अरे जेव्हा जेव्हा भेटाल तेव्हा तेव्हा दंडवत कराल तर तेवढं तेवढं परत परत पुण्य आहे. रुपया खाली पडलेला असेल तो तुम्ही उचलत नाही का? 5 रुपये पडलेले असेल तर ते तुम्ही उचलत नाही का? 10 रुपये पडलेले असेल ते तुम्ही उचलत नाही का? मग उचलल्यानंतर तुम्ही